नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pratu's life and living या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो प्रत्येकाच्याच आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे 30 ते 40 वयात आर्थिक स्थैर्य कसं मिळवायचं. होय, कारण हे बघा, आपण आयुष्यात कसेही असू, सेटल होणं हे खूप महत्त्वाचं आहे. सेटल होणं म्हणजेच आर्थिकरित्या स्थैर्य येणं. या वयात आपल्यावर घराची जबाबदारी, मुलांचं शिक्षण, कर्ज, नोकरीतील ताण सगळं एकत्रच येतं. जर या वयात आपण योग्य आर्थिक नियोजन केलं तर पुढचं आपलं आयुष्य निश्चिंत आणि सुखाचं जाण्यास खूप मोठी मदत होते. तर मंडळी, यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग आता अजिबात उशीर न करता आपण पाहूया 5 एवढे महत्त्वाचे सल्ले जे तुमचं आर्थिक आयुष्य बदलून टाकतील. तर पहिला सल्ला असा आहे, तो म्हणजे स्वतःसाठी बजेट बनवा आणि तुम्ही जो खर्च करता त्या खर्चावर नियंत्रण ठेवा. हो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजेच बजेट बनवणं. महिन्याला आपल्याला किती पगार येतो किंवा आपण किती कमावतो, त्यातून आपला खर्च किती होतो आणि आपण किती बचत करतो हे व्यवस्थित लिहून घ्या आणि ह्या खर्चाचे 3 भाग करा. ते म्हणजे आपला खूप गरजेचा खर्च किती आहे, म्हणजेच घरभाडं, वीज बिल किंवा किराणा, मुलांचं शिक्षण हा खूप गरजेचा खर्च आहे, तर तो किती होतो. त्याचबरोबर इच्छा पूर्ण करणारे खर्च म्हणजेच नवीन नवीन कपडे, मोबाईल, बाहेर जेवणं, फिरणं यासाठी लागणाऱ्या खर्चाची एक वेगळी गोळाबेरीज करा. त्याचबरोबर बचत आणि गुंतवणूक म्हणजेच तुम्ही भविष्यासाठी काही बचत करताय का, कुठे गुंतवणूक करताय का, हा एक खर्च तुम्ही वेगळा लिहून घ्या. आणि नेहमी लक्षात ठेवा की कमाईपेक्षा कमी खर्च करा आणि बचत तुमची नेहमी वाढवत वाढवत जा. जर तुम्हाला कर्ज आहे तर शक्य तितक्या लवकर फेडण्याचा प्रयत्न करा, कारण कर्जावरील व्याज तुमचं भविष्य खाऊन टाकू शकतं. तर दुसरा सल्ला म्हणजे गुंतवणूक सुरू करा. हो, SIP आणि इतर पर्यायांमध्ये तुम्ही तुमची गुंतवणूक सुरू करू शकता, कारण फक्त पैसे वाचवणं पुरेसं नाही तर ते वाढवणंही फार गरजेचं आहे. गुंतवणूक म्हणजे पैशांना तुमच्यासाठी काम करायला लावणं. 30 ते 40 वयात सर्वात सुरक्षित आणि सोपी गुंतवणूक पद्धत मी तुम्हाला सांगते, ती म्हणजेच SIP. आता SIP म्हणजे काय, तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. SIPमध्ये आपण दर महिन्याला ठराविक रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवतो. यामुळे हळूहळू हळू आपला फंड मोठा तयार होतो आणि व्याजावर व्याज आपल्याला मिळत राहतं. ह्याचं उदाहरण जर आता तुम्हाला सांगायचं झालं तर जर तुम्ही महिन्याला फक्त 5,000 रुपये SIPमध्ये टाकले आणि 10% परतावा मिळाला तर 20 वर्षात त्या 5,000चे जवळपास 35 लाख रुपये होतात.
त्याचबरोबर PPF म्हणजेच पब्लिक प्रॉव्हिडंट फंड हाही तुम्ही जर लाँग टर्मसाठी गुंतवणूक करणार असाल तर दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणूक म्हणून PPF फंडाकडे पाहिलं जातं. त्यानंतर EPF म्हणजेच एम्प्लॉई प्रॉव्हिडंट फंड. जर तुम्ही कुठली नोकरी करत असाल तर तेव्हा तुम्ही हा फंड चालवू शकता. त्याचबरोबर शेअर मार्केट, थोडी रिस्क घ्यायला हरकत नसेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा की कधीही गुंतवणूक करताना ही दीर्घकाळासाठी, जास्त वेळासाठी तुम्ही गुंतवणूक करा. आता तिसरा सल्ला मी तुम्हाला देईल तो म्हणजे साईड इन्कमचे स्रोत तयार करा. आजच्या काळात फक्त नोकरीवर अवलंबून राहणं फार धोकादायक आहे, कारण आपली कंपनी बदलू शकते, पगार कमी होऊ शकतो, अचानक आता AIचं जग आहे, अचानक कधीही नोकरी जाऊ शकते. म्हणूनच अतिरिक्त एखादा तरी इन्कम स्रोत तुम्ही तयार करायला हवा. म्हणजे तुम्हाला काही आयडिया मी देईल की तुम्ही पार्ट टाईम ऑनलाईन काम करू शकता, म्हणजेच freelance writing, graphic design, digital marketing अशा पद्धतीच्या पार्ट टाईम ऑनलाईन काम तुम्ही करू शकता. आपल्या स्किलवर आधारित कुठलाही एखादा कोर्स तुम्ही करू शकता. यूट्यूब किंवा व्लॉग तुम्ही चालवू शकता किंवा घरातूनच छोटासा व्यवसाय म्हणजे टिफिन सर्व्हिस, हस्तकला, कपड्यांचा व्यवसाय असं काहीतरी तुम्ही साईड इन्कम करू शकता. पण लक्षात ठेवा, साईड इन्कम म्हणजे फक्त जास्त पैसे मिळवणं नाही, तर संकटाच्या काळात आपल्याला आधार तयार करणं, एक बॅकअप ठेवणं हे असतं. आता चौथा सल्ला म्हणजे घर खरेदी आणि कर्ज व्यवस्थापन. कारण हे बघा, 30 ते 40 वयात बऱ्याच जणांना स्वतःचं घर घ्यायचं एक स्वप्न असतं. पण घर खरेदी करताना कधीही घाई करू नका. पहिल्यांदा तुमची डाऊन पेमेंटची रक्कम किमान 20% तरी तुमच्याकडे तयार असायला पाहिजे, तरच तुम्ही घर घ्यायला तयार व्हा. त्यामुळे कर्जाचं ओझं तुमच्यावरचं कमी होईल. जर तुम्ही होम लोनवर घर घेतलं तर शक्य असल्यास EMI 10 वर्षाच्या आत पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अतिरिक्त पैसे मिळाल्यावर कर्जाचा काही भाग आधी फेडा. व्याजदर बदलत असतील तर कमी व्याजदराचा पर्याय तुम्ही निवडा. लक्षात ठेवा, कर्ज हे आयुष्यभराचं ओझं नसावं, ते तुमचं स्वप्न पूर्ण करणारं साधन असावं. आता पाचवा सल्ला मी तुम्हाला देईल तो म्हणजे आपत्कालीन फंड आणि विमा. हो, जीवनात अनिश्चितता असते. नोकरी जाणं, आजारपण, अपघात असं काहीही कधीही होऊ शकतं. म्हणून आपत्कालीन फंड असणं फार गरजेचं आहे. किमान 6 महिन्याच्या खर्चा एवढी रक्कम बँकेत किंवा लिक्विड फंडात तुम्ही ठेवा. त्याचबरोबर हेल्थ इन्शुरन्स, जो की आजारपणात हॉस्पिटल खर्च टाळण्यासाठी आपल्याला कामी येईल.
असा तयार करून ठेवा. टर्म लाईफ इन्शुरन्स ठेवा, तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी तो तुम्हाला फार कामाला येईल. या दोन्ही गोष्टी म्हणजेच हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म लाईफ इन्शुरन्स तुमचं आयुष्य वाचवतात. तर मित्रांनो, 30-40 वयात आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी खर्चावर नियंत्रण आणि बजेटावर नियंत्रण ठेवणं, नियमित गुंतवणूक करणं म्हणजे SIP, PPF, EPF अशा इन्व्हेस्टमेंट प्लॅन्स बघणं, त्याचबरोबर कुठलंही एखादं आपल्या स्किलनुसार साईड इन्कम तयार करणं, घर खरेदी करताना सावधगिरीने घर खरेदी करणं आणि आपत्कालीन फंड आणि विमा याची पूर्तता तरतूद करणं हे फार गरजेचं आहे. ही ५ पावलं जर तुम्ही उचलली तर तुमचं पुढचं आयुष्य सुखाचं, निर्धास्त आणि सुरक्षित होईल. तर मंडळी, आजच सुरू करा, कारण योग्य वेळ कधीच येत नाही, ती आपणच तयार करावी लागते. त्यामुळे आजपासूनच तुमच्या भक्कम भविष्यासाठी तुम्ही सुरुवात करायला घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या प्रतूज लाईफ अँड लिव्हिंगला चॅनल करायलाही, सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. धन्यवाद.